जैन विद्यार्थी मित्रांनो, ज्या घटकाची सर्व विद्यार्थ्यांना वाट होती ते म्हणजे मुंबई शहर पोलीस शिपाई या पदासाठी कप्पीकृत आरक्षणानुसार चार्ट जाहीर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण आता कास्टनुसार किती जागा आहे, कोणत्या कास्टला किती जागा आहे, सर्वसाधारणला किती जागा आहे संपूर्ण बघूया. बघू शकता, बृहन्मुंबई यांच्या आस्थापनेवर सन 2024-25मध्ये पोलीस शिपाईसाठी आपण बघूया. एकूण 2459 पदे आहे. मागच्या वर्षी एवढेच जवळपास जागा आहेत. आणि अर्जासाठी बघा 320 जागा आहे, सर्वसाधारण 96, महिलांसाठी 96. अर्जासाठी म्हणजेच STसाठी 172 जागा आहे, 50 सर्वसाधारण, महिलांसाठी 52 आहे. VJA सर्वसाधारण 22, महिलांसाठी 22. भजब NTBसाठी सर्वसाधारण 19, महिलांसाठी 18. भजक सर्वसाधारण 26, महिलांसाठी 26, एकूण 86 जागा आहे. भजड एकूण 49 जागा आहे, सर्वसाधारण 17, महिलांसाठी 15. विमाप्र सर्वसाधारण 17, महिलांसाठी 15. इमाव म्हणजेच OBCसाठी 467 जागा आहे, सर्वसाधारण 142, महिलांसाठी 140 जागा आहे. त्यानंतर SEBC सर्वसाधारण 75, महिलांसाठी 74. EWS 246 जागा आहे टोटल, सर्वसाधारण 75 आहे, महिलांसाठी 74 आहे. अराखीव म्हणजेच ओपनसाठी एकूण 689 आहे, 208 सर्वसाधारण आणि महिलांसाठी 207 आहे. एकूण जर जागा बघायला गेलो आपण सर्वसाधारणमध्ये तर 747 आहे आणि महिलांसाठी 739 आहे आणि एकूण जागा आहेत 2459. तर हे संपूर्ण जिल्ह्याच्या जागा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकच जिल्ह्याच्या. तर त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. धन्यवाद.